नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण क्रमवार विषम संख्यांचा लसावी दिला असेल आणि त्यावरून जर संख्या शोधायच्या असतील तर ते आपण पाहणार आहोत. प्रश्न असा आहे, क्रमवार विषम संख्यांचा लसावी 675 आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? तर मुलांनो काय करायचं, जो तुम्हाला लसावी दिलेला आहे तो आपण अगोदर घेऊ, तो आहे 675. त्यानंतर काय करायचं, जो लसावी दिलाय मुलांनो त्याच्यामध्ये फक्त आपल्याला +1 करायचं आहे, म्हणजे किती मिळेल मला पहा बरं, 5 आणि 1 6, 7ला 7 आणि 6ला 6, म्हणजे ती संख्या 676 आपल्याला मिळाली. तर मुलांनो हे जे आलेलं उत्तर असतं ती एक पूर्ण वर्ग संख्या असते. काय असते? पूर्ण वर्ग संख्या, म्हणजे ती कुठल्या तरी एका पूर्णांक संख्येचा काय असते, वर्ग असते. मुलांनो मग 676 कोणाचा वर्ग आहे ते आपल्याला ओळखायचंय, त्यासाठी काही वर्ग संख्या पाठ असणं आवश्यक असतं. 676 हा मुलांनो 26चा वर्ग आहे. कितीचा वर्ग आहे? 26चा. तर मग काय करायचं, या 26च्या अगोदरची एक विषम संख्या घ्या, ती आहे 25, आणि 26च्या नंतरची एक क्रमवार येणारी पुढची विषम संख्या घ्या, ती आहे 27. म्हणजे आपला जो प्रश्न होता की क्रमवार विषम संख्यांचा लसावी 675 आहे, तर त्या संख्या शोधा. तर मुलांनो हे जे आलेले दोन संख्या आहेत ते आपलं उत्तर आहे, म्हणजे 25 व 27 या दोघांचा लसावी किती आहे, 675 आहे.